नमस्कार बालमित्रांनो, कशी चालली आहे सुट्टी? काय घरी कुरड्या पापड आई वडिलांनी केलेत की नाही? हो, म्हणजे घरामध्ये या दिवसामध्ये कुरड्या पापड हे काम चालू असतं आणि कुरड्या पापड हे गच्चीमध्ये आपण वाळत टाकतो. पण हे गच्चीमध्ये वाळत टाकल्यानंतर घरातल्या चिंटू बंटूवरती एक जबाबदारी येते, ते म्हणजे या पापडाकडे लक्ष ठेवणे. एखादा कावळा आला, एखादं माकड आलं. हो, अहो आमच्या भागामध्ये माकडंसुद्धा येतात बरं का. कुठून कुठून झाडावरून येतात, त्यांना माहिती असतं, त्यांना काहीतरी खायला लागत असतं, तेव्हा माकडंसुद्धा येतात. तेव्हा या माकडांपासून रक्षण करणं पापडांचं, ही कामं त्या चिंटू बंटूवरती टाकली जातात. आणि मग असाच एक बंटू किंवा चिंटू किंवा तुम्ही म्हणा बसले आहेत पापडाचं रक्षण करत. बघा आता मी या कवितेत काय म्हटलेलं आहे. हसले मला माकड कवितेचं नाव आहे. गच्चीवरती आईने टाकले होते पापड, गच्चीवरती आईने टाकले होते पापड, डोळ्यावरती माझ्या नेमकी आली झापड. आता ऊन लागत होतं, जरा डुलकी लागली. गच्चीवरती आईने टाकले होते पापड, डोळ्यावरती माझ्या नेमकी आली झापड. कळले नाही केव्हा ते कुठून आले माकड, कळले नाही केव्हा ते कुठून आले माकड. माकड पाहता माझी झाली की हो धडधड, मी घाबरलो माकडा. कळले नाही केव्हा ते कुठून आले माकड, माकड पाहता माझी झाली की हो धडधड. मी पळता ते तिकडे खाऊ लागले पापड. मी पळून आलो, जरा बाजूला गेलो. मी पळता ते तिकडे खाऊ लागले पापड, आई आली तेवढ्यात मलाच मारली थापड. मी पळता ते तिकडे खाऊ लागले पापड, आईने मग मलाच मारली एक थापड. आई म्हणाली माकडा, आई मलाच म्हणाली बरं का, आई म्हणाली माकडा ना एकही काम धड. आई म्हणाली माकडा, कारण माझं कुठलंच काम धड नसायचं ना, थोडं काम सांगितलं, पापड फक्त लक्ष ठेव पापडाकडे, पण ते काय नाही, आम्हाला लागली झोप. म्हणून आई म्हणाली माकडा, आई मलाच माकडा म्हणाली आई, आणि ते कोणासमोर, माकडासमोर. आई म्हणाली माकडा ना एकही काम धड. आई माकड म्हणताच मला हसले माकड, आईने मलाच माकड म्हणतात, मला हसले माकड, मला हसले माकड, मला हसले माकड. आवडली का कविता गंमतशीर? अशाच तुम्ही कविता करा, ऐका आणि सुट्टी मजेत घालवा. नमस्कार.